मोखाडा तालुक्यात वन विभागाकडून रात्रीची गस्त वाढवली, नागरिकांना सतर्क राहण्याच्या केल्या सूचना. मोखाडा परिसरात गुंबाडपाडा, घाटकरपाडा, टाकपाडा, पोशेक, पळसुंडा परिसरात गेल्या 5-7 दिवसात बिबट्याच्या दहशतीने धुमाकूळ घातला असून नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण तयार झाले आहे. मोखाडा शहरानजीक वारगडपाडा येथे वावर वाढल्याने मोखाडा नगरपंचायतचे नगरसेवक नरेंद्र घाणे यांनी तात्काळ वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद दळवी यांच्याशी संपर्क साधून सदर घटनेची कल्पना दिली. त्या अनुषंगाने मोखाडा वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल कर्मचारी निलेश ठोंबरे, वनपाल GK Patait, GR Murtak, Darsingh Rathod, Manisha Chaudhari, मौजे सापटे, योगिता नवले पटेकर आदी कर्मचारी वर्गाकडून गावागावात वस्तीपाड्यावर जाऊन बिबट्याचा वावर आढळल्यास सतर्क राहून दिलेल्या सूचनांचे पालन करावे व प्रसंगी कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. अत्यावश्यक ठिकाणी गस्त वाढवली असून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये असेही आवाहन करण्यात आले आहे. मकरंद बात्रे, पालघर.